मान्यतेनुसार फक्त हरितालिका तृतीयेची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने भगवान शंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. सुख, शांती आणि समृद्धी वाढते. ही कथा अत्यंत पवित्र आहे, म्हणून हरितालिका तृतीयेची कथा या दिवशी अवश्य ऐका किंवा वाचा. सर्वात आधी शिवपार्वती म्हणजेच भवानी शंकराची पूजा केली जाते. पूजा सुरू करण्याआधी मी तुला नमस्कार करते अशी प्रार्थना करून कथा वाचली जाते. पौराणिक कथा अशी आहे की एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारले, देवा, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? कोणत्या पुण्याईमुळे मी आपली अर्धांगिनी झाले, हेही मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू माझी पत्नी झालीस. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून तू लहानपणी मोठे तप केले. 64 वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन जगलीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. ही तुझी निष्ठा पाहून तुझ्या वडिलांना म्हणजे हिमालयाला फार चिंता वाटू लागली. अशी कन्या कोणाला द्यावी असा विचार ते करू लागले. इतक्यात तेथे नारद मुनी आले. तुझ्या वडिलांनी त्यांची पूजा केली आणि त्यांना येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. विष्णू तिच्यासाठी योग्य आहेत. त्यांनीच मला येथे पाठविले आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद मुनी तेथून निघून विष्णूकडे गेले. विष्णूच्या या स्थलाविषयी हिमालयाने पार्वतीला सांगितले, परंतु तिला ही गोष्ट रुचली नाही. ती अत्यंत क्रोधित झाली. सखीने तिला रागवण्याचे कारण विचारले. तेव्हा पार्वतीने घडलेली घटना सांगितली. महादेवाशिवाय दुसरा पती करायचा नाही असा तिचा ठाम निश्चय होता. परंतु हिमालयाने तिच्यासाठी वर म्हणून भगवान विष्णू यांना निश्चित केलं होतं. नंतर पार्वतीच्या सखीने तिला घोर अरण्यात नेले. अरण्यात एका नदीच्या काठी सखी आणि पार्वतीने शिवलिंगाची स्थापना केली. पार्वतीने त्या लिंगाची मनोभावे पूजा केली. तो पूर्ण दिवस उपवास केला. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा दिवस होता. पूर्ण रात्र शंकराचे नामस्मरण केले. या व्रताच्या सामर्थ्याने भगवान शंकराचे कैलासावरील आसन हलले आणि त्यांनी तुला दर्शन दिले व वर मागण्यास सांगितल्यावर पार्वतीने शंकर आपले पती व्हावे ही इच्छा व्यक्त केली. शंकरांनी तथास्तु म्हटले. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा पार्वतीने विसर्जन केली. सखीसह उद्यापन केले.
इतक्यात हिमालय पार्वतीला शोधत वनात आला. पार्वतीने निघून येण्याचे कारण सांगितले, तसेच व्रताची हकीकतही सांगितली. हिमालयाने पार्वतीला शंकराशी विवाह करून देण्याचे वचन दिले आणि पार्वती घरी आली. यानंतर पार्वती आणि शंकराचा विवाह झाला. हे व्रत मनोभावे करणाऱ्या कुमारिकांना त्यांचा इच्छित वर प्राप्त होईल, अशी ही कथा महादेवांनी पार्वतीला सांगितली. या व्रतानं पार्वती मातेची इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केलीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंध्या होतात, दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गायीचे गोठी पिंपळाचे पारी, सुफल संपूर्ण.